नाव घेऊ?
अरे वा वा वा.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे.
ए ऐका. नाव.
ऐका ऐका.
नाव नाव ऐका.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अनिल रावांचे नाव घेते आज माझ्या हळदी कुंका पुढे. हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांना सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग हा स्पेशल असणार आहे, कारण की आज आहे शुक्रवार आणि माझ्या घरी आहे हळदी कुंकू. तर मी सकाळीच लवकर उठून मुलांचे टिफिन्स वगैरे बनवलेले आहेत आणि आज मात्र माझ्या योगाच्या क्लासला मी सुट्टी दिलेली आहे, कारण की हळदी कुंकू म्हटलं तर आपली खूप धावपळ असते. तर दिवसभर मी आज काय काय करणार आहे आणि आत्तापर्यंत मी काय काय केले हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला जाऊयात आता आतमध्ये.
तर आज मी बनवलेली आहे मस्त अशी पनीर मटरची भाजी आणि त्याचबरोबर टिफिनसाठी पनीर भुर्जी आणि पोळ्या. तर आजचा सकाळचा स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. तर हे पहा, रात्रीच मी हे 2 किलो चणे भिजायला घातले होते. भरपूर पाणी टाकायचे, अगदी चण्यांच्या भरपूर वरती पाणी टाका. आणि आता काही वेळातच मी तुम्हाला दाखवते की मी चणे वगैरे सगळं उकडून घेतलेलं आहे. तर 2-3 वेळा कुकरमध्ये हे चणे मला उकडून घ्यावे लागलेले आहेत. तर आपला आजचा मेनू काय आहे चला बघूयात आपण.
तर आज हळदी कुंकाला आम्ही बनवणार आहे चना चाट. तर त्याची तयारी चालू आहे. तर आता मी चना चाट बनवणार आहे आणि मग त्यानंतरच भेटणार आहे. तर चना चाट कसा बनवायचा आहे तेही तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करणार आहे.
यामध्ये सर्वप्रथम आपल्याला अद्रक लसूण पेस्ट, त्याचबरोबर भरपूर हिंग, हळद आणि काही काळा मसाला, थोडेसे मसाले आणि लाल मिरची हे सगळं टाकून आपल्याला करायचे आहे ही मस्त प्युरी फ्राय. तर प्युरीमध्ये आपल्या आहे 0.75 किलो कांदा आणि 2 टोमॅटो मस्त फ्राय करून घेतोय आपण. तर हे एकदम मस्त फ्राय करायचं आहे, अगदी तेल सुटसपर्यंत. जर जास्त कोरडं वाटलं तर पुन्हा पाणी टाकून तुम्ही हे फ्राय करून घ्या, म्हणजे ते मस्त फ्राय होणार आहे. आणि यामध्ये भरपूर धन्याची पावडरसुद्धा टाकायची. तर 6 ते 7 चमचे मी धन्याची पावडर टाकलेली आहे आणि हे छान मस्त फ्राय करून घेतलेलं आहे.
तर आपला चना चाट जवळजवळ रेडी झालेला आहे. शेवटी आपल्याला टाकायचा आहे 2 लिंबांचा रस आणि मग करायची आहे गार्निशिंगची तयारी. तर गार्निशिंगसाठी आपल्याला लागणार आहे 3 टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर, बारीक शेव आणि कांदा, बारीक चिरलेला कांदा आणि त्याचबरोबर थोडंसं चाट मसाला. तर 1 तासानंतर आपल्याला काढायची आहे रांगोळी. तर रांगोळी आम्ही काढायला सुरुवात केलेली आहे 1 तासानंतर. तर रांगोळीची छान अशी फिनिशिंग आम्ही एका स्केलनी केलेली आहे ब्लॅक कलरची आणि मग सुरुवात केलेली आहे रांगोळ्या काढायला. तर सुंदर अशी नथ काढली, इथे तुम्ही पाहू शकता विड्याचं पान आणि त्यावरती नंतर ठेवायचे आहे सुपाऱ्या. तर इथे आहे ही हर्षा. तर हर्षा हे पहा फुलं कट करते.
अशी बारीक आणि मग आम्ही आता त्याच्या रांगोळ्या काढणार आहे. तर माझ्या मैत्रिणी मला हेल्प करायला आल्यात, त्यामुळे खूप सोपं पडतं आहे माझ्यासाठी किंवा लवकर होतं आहे सगळं काम. तर आम्ही सुंदर अशी ही रांगोळी तुळशीसमोर काढलेली आहे. तर हे पहा, आमची रांगोळी फ्लावरची काढून होत आलेली आहे, थोडी राहिली आणि त्याचबरोबर इकडे रांगोळीसुद्धा बॉर्डर वगैरे करायची राहिलेली आहे. सुपाऱ्या वगैरे ठेवले की ही सुद्धा रांगोळी रेडी होते. तर बाहेरची रांगोळी कंप्लीट करून आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. घरामध्ये थोडंसं डेकोरेशन करायचं आहे. तर इथे TV समोर थोडंसं आम्ही छोटंसं डेकोरेशन करत आहे. अगदी सिम्पल सोबर कधीही छान दिसतं, त्यामुळे छोटंसं डेकोरेशन मी इथे सुद्धा करणार आहे आणि त्यानंतर थोडंसं टिपॉयवरती. तर अशा प्रकारे मी सगळं डेकोरेशन वगैरे फटाफट करून घेणार आहे आणि मग रेडी व्हायचं आहे. तर मैत्रिणी मदतीला आल्यामुळे मला खूप छान हेल्प झालेली आहे, तर त्यासाठी त्यांना thank you. तर चला फटाफट आता आम्ही हे डेकोरेशन करून घेतो. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहते. तर आता आमची रांगोळी आणि फ्लावर्सचं जे काही डेकोरेशन आहे ते जवळजवळ झालेलंच आहे. तर आता आम्हाला रेडी व्हायचं आहे हळदी कुंकासाठी. तर आता आम्ही सगळं आवरून रेडी व्हायला चाललेलो आहोत. तर आता भेटूया डायरेक्ट एक तासानंतरच. तर हे पहा, एक तासानंतर मी असा लुक केलेला आहे आणि आता करूयात सुरुवात हळदी कुंकाला. तर चला, सर्वप्रथम आलेली आहे प्रणाली भोसले काकू आणि ह्या मावशी. तर सगळ्यांचं स्वागत आहे हळदी कुंकासाठी. आज खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. कॉलनीतल्या मैत्रिणी आणि फ्रेंड्स ग्रुप सगळे जे घरी येतात त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करताना खूप मस्त वाटतं. तर आपलं स्नॅक्स रेडी झालेलं आहे. तर मी मस्त गार्निश करून आता सर्व करते.
चला या आमच्याकडे हळदी कुंकाला.
तर हे पहा, मस्त छोले चाट आपले रेडी झालेले आहेत आणि मी आता सर्व करणार आहे माझ्या मैत्रिणींना. तर छान गार्निश करून आता छोले चाट आपण सर्व करून घेऊयात. तर घरच्या घरी मी हे छोले चाट बनवलेलं आहे, तर खूप मस्त वाटतंय, भारी वाटतंय. तर चला जाऊयात आता हॉलमध्ये. तर सर्वांना मी स्नॅक्स सर्व करत आहे आणि सगळे स्नॅक्स एन्जॉय करतायत. आणि आता नवीन नवीन मैत्रिणी आणि गेस्ट यायला सुरुवात झालेली आहे. तर ह्या आहेत आईंच्या मैत्रिणी विद्या मॅम आणि वर्मा मॅम. वर्मा मॅम ह्या आहेत त्या हायकोर्टला जज आहेत. तर त्याही आज आमच्या घरी आलेल्या आहेत. खूप दिवसानंतर भेट झाल्यावरती खूप वेगळाच आनंद असतो. तर चला आता भेटत राहूया सर्व मैत्रिणींना.
नाही ना, शिवलेली आहे का घातली तशी?
घातली.
छान आहे.
असं
नुसतं घालतात ना आता.
हम्म.
सर्व मैत्रिणींनी आणि काकूंनी साडीची खूप स्तुती केली. त्यांना सहावार साडी इतकी सुंदर नऊवार दिसते, त्याचं फार कौतुक झालं. त्यानंतर आलेली आहे ही सोनाली. तर सोनाली माझी योगा स्टुडंट आहे, त्याचबरोबर छाया त्यांची मैत्रीणसुद्धा आहे. तर चला आता मी आधी ज्या मेंबर्स आल्या होत्या माझ्या मैत्रिणी, त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू आणि वाण देत आहे आणि आता सर्वांना स्नॅक्स सर्व करणार आहे. तर मस्त खूप छान वाटतंय. खूप दिवसानंतर सगळ्या मैत्रिणी भेटत आहेत आणि त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करताना खूप मस्त वाटतंय.
छान दिसते.
लाव ना.
म्हणूनच प्रथमला बोलायला म्हटलं, एवढे मेंबर सगळे आले तर आता घे. पण बरं एकदाच आले तर चांगलं आहे.
तर मला ही साडी ड्रेप मनीषाने करून दिली, तर खूप छान मस्त, त्यासाठी तिला thanks. आणि सगळ्यांनी माझी खूप स्तुती केली, सुंदर दिसते असं म्हणतायत मैत्रिणी आणि खूप छान. मुलंसुद्धा आहेत, खूप गडबड गोंधळ चालू आहे इथे, आमच्या गप्पा चालू आहेत, तर फार मस्त वाटतंय, मजा येते. तर चला आता सगळ्यांना मी मैत्रिणींना हळदी कुंकू दिलेला आहे आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या आहेत त्यांनासुद्धा हळदी कुंकू देऊन घेते. तर गप्पा खूप छान रंगल्यात आमच्या, तर फार छान वाटतंय, मस्त वाटतंय.
नाही की आज गुरुवार आहे तर मला वाटलं उपवास नसेल कोणाला. गोड घ्या, गोड गोड बोला.
आपण गोड बोललो नाही.
सगळं छान झालं, thank you. म्हटलं बोलवावं. मेकअप छान झाला, मी केला. पुष्पा गावाला गेली ना.
भांडणं होते, मी त्यांना नको म्हणाले तर ऐका ना मी.
छान दिसते नैना.
क्या बोली? ए, चला नाव घ्या तो, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. चला तोपर्यंत घ्या ना, नाव घ्या ना सगळ्यांनी. हो घ्या ना. सगळ्यात पहिले छायाताई नाव घेणार आहे.
अरे बा, अगं आहे अश्विनी, वर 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 वर. अगं तुला स्टॅपकडे बघायला लाव.
नैना तेरा क्या कहना, हल्दी कुंकू तो एक बहाना, तू तो एक हसीना.
तर इथे छायाताईंनी खूप सुंदर उखाणा घेतला, पण मुलांची इतका गडबड गोंधळ होती त्यामुळे तो मी तुम्हाला नाही ऐकवू शकत, पण खूप मस्त, आम्हाला एकदम भारी वाटलं.
खूप छान नैना, खूप सुंदर दिसत आहे. तयारी खूप छान, हळदी कुंकू खरंच छान.
धन्यवाद धन्यवाद.
घरीच केली तयारी?
हो घरीच, कुठे जायचं, बाहेर गेले असते तर मग हळदी कुंकू घरीच राहिला. जायचं होतं बाहेर.
आणि मनात नाही पण म्हटलं जाऊ दे, आता चालू येईल का सांगायचं असं.
अच्छा आंटी, आप आए, बहुत अच्छा लगा. तर आता एक एक मैत्रीणसारखं येणं चालूच आहे आणि आपला हा कार्यक्रम भरपूर वेळ चालणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर फुल धमाल करतोय आम्ही. तुम्ही असं हळदी कुंकू करत असाल तर नक्की कळवा.
मम्मी के लिए ऐसा है
नाव घेऊ?
तो अपने को लगता है तो
अरे वा वा वा.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे.
नाव ऐका ऐका, नाव ऐका. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अनिल रावांचे नाव घेते आज माझ्या हळदी कुंका पुढे. ए रांगोळी यांनी काढली, मला बोलायचंय, थांबा. तर ही माझी मैत्रीण, हिने ही रांगोळी काढली, तर सुपारी ठेवली मी अजून.
हो, मी पण होते.
छान सुपारीच नाही ठेवली.
हा ना, ते राहिलं.
चला, आम्ही तिघींनी रांगोळ्या काढल्या आणि हर्षा कुठं राहिली ना? तर चला, ह्या दोघी माझ्या मैत्रिणी आहेत आणि छाया ताई तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून ही रांगोळी आणि डेकोरेशन केलेलं आहे. तर पुढे सुद्धा आम्ही फुलांच्या वगैरे मस्त रांगोळ्या काढल्या, तर ते पण दाखवते मी. चला, आता.
हे आहे आमच्या तुळशीसमोरचं सुंदर असं फ्लावर डेकोरेशन. नंतर पायऱ्यांवरचं डेकोरेशन फ्लावरचं एकदम मस्त झालेलं आहे आणि सुंदर सोबर अशी ही आमची रांगोळी. त्यावरती सुपाऱ्यासुद्धा आता मी ठेवून घेतलेल्या आहेत. तर असं आहे हे आमचं फ्लावर्सचं आणि रांगोळीचं डेकोरेशन.
सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस नदीचा प्रकार वेगळा घेतलास का? छान आहे. आता घेतली का? आता घेतली.
हो.
छान केलं ना.
बारीक दिसते अजून.
नाही नाही, ते मेंटेनच आहे योगा करून करून. तुम्हाला भेटायचं खूप हे होतं. काय चाललं? मजेत ना?
फायनली 2 महिन्यानंतर भेटतोय.
नसेल घेतलं तर घ्या ना तुम्ही. डाएट आहे तुमचं, आम्हाला काय?
तुम्ही बसा. नाही, तुमच्यासोबत ते पण संपत आले आता.
मी नाही खाल्लं, हो, मी काही नाही खाल्लं अजून.
बसा बसा, घ्या. छान दिसतंय ना, खूप छान वाटायला. लुक छान दिसतोय म्हटलं खूप.
खूप छान केला असं, कलर पण छान आहे असं एकदम.
हा, कलर पण छान वाटायला.
म्हणजे साडीच हे केलेलं वाटतं ना, शिवलेली नाही ना?
काय झालं? नाही नाही नाही, ती धोती स्टाईल.
हा, सहावारी साडीचे वाटतं.
मी काय झालं, साडी एकदाच घातली.
ते एवढे ऍक्टिव्ह आहेत, ते सगळ्या याच्यामध्ये ऍक्टिव्ह.
तर माझं लग्न झाल्यानंतर सर्वात पहिली ही माझी मैत्रीण होती, ती म्हणजेच कल्पना. तर कल्पना वहिनी ह्या आज हळदी कुंकासाठी आलेल्या आहेत. तर खूप उशिरा आल्या कारण त्यांना बरीच हळदी कुंकू होती त्यामुळे. तर त्या माझ्याकडे योगासुद्धा करतात. तर सध्या त्या माझ्या योगाच्या स्टुडंट आणि माझ्या बेस्ट फ्रेंडसुद्धा आहेत. तर खूप छान वाटलं त्या आल्या तर. त्यांची मैत्रीण आणि त्यांची जाऊ शीतलसुद्धा आलेली आहे, त्यांची छोटी जाऊ शीतल. तर आम्ही नेहमीच एकमेकाच्या घरीसुद्धा जात असतो. खूप छान वाटलं त्या आल्या तर. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आमचा हा छोटासा किंवा
हळदी कुंकाचा व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर आजचा हळदी कुंकू झालेला आहे असं मी म्हणेल, कारण की सगळ्या मैत्रिणी, सगळे नातेवाईक, त्याचबरोबर आईंच्या मैत्रिणी सगळ्या आलेल्या आहेत. तर खूप छान छाया त्यांच्यासुद्धा काही मैत्रिणी आलेल्या होत्या. तर आमचं हळदी कुंकू खूप छान झालं. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर माझे काही फेवरेट फोटोज मी तुमच्याबरोबर शेअर करते. Thank you, bye.